गेल्या चार दशकांपासून पाण्यासाठी लढणाऱ्या या भागातील संघर्ष आज संपुष्टात आला. गावाच्या प्रत्येक कोपऱ्यात पाणी पोहोचवणे हेच आमचे ध्येय आहे, असे प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. कोऱ्हाळे येथे निळवंडे डाव्या कालव्याच्या पाण्याचे जलपूजन डॉक्टर विखे पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळी गावातील उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे संचालक, महायुती व भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विखे पाटील म्हणाले, मागील आवर्तनात कोऱ्हाळे येथे पाणी आणण्याचा शब्द दिला आणि तो पूर्ण केला. कालेवाडी व गावठाणात पाणी पोहोचवल्यानंतर आता वंजार लवण येथे पाणी आणल्याशिवाय गावात पाऊल ठेवणार नाही, असे आज या ठिकाणी वचन देतो. पुढील वर्षभरात मतदारसंघातील कोणताही कोपरा पाण्यापासून वंचित राहणार नाही. पहिल्या दहा किलोमीटर कालव्याचे काम तातडीने पूर्ण करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली हा ऐतिहासिक क्षण साध्य झाला. स्वर्गवासी बाळासाहेब विखे पाटील आणि स्वर्गवासी मधुकरराव पिचड यांचाही या प्रकल्पातील वाटा अमूल्य आहे, असे ते म्हणाले. वृत्त संकलन विभाग, व्हिजन प्लस न्यूज, राहाता.